नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. उन्हातानाची, पावसा पाण्याची, रोगराईची पर्वा न करता जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या प्राथमिक उपकेंद्राच्या माध्यमातून परिसरातील पंधरा सोळा गावांमध्ये वाड्या वस्तीवर फिरणाऱ्या आरोग्य दूत सौ सुरेखा कृष्णात कांबळे यांचा आज आपण जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आरोग्य सेवेतून तुम्ही लोकांना जीवनदान देण्याचं काम करता, तर कसा होता प्रवास, काय सांगाल?
आरोग्य क्षेत्रामध्ये दोन हजार पाचमध्ये मी नर्सिंगला ॲडमिशन घेतलं. त्यावेळी वडिलांनी सांगितले की म्हणजे म्हणजे तुला शिक म्हणजे शिक्षण घ्यायचं असेल तर काही आमचा प्रॉब्लेम नाही आहे, मी तुझ्यासाठी म्हणजे काय कोणताही खर्च वगैरे कराय असू दे, पण घ्या शिका, काय अडचण नाही. तर मग मी दोन हजार पाचला महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलचा डिप्लोमा न करता पॅरामेडिकलला ॲडमिशन मिळालं. कारण ग्रामीण भागामध्ये एवढं की पॅरामेडिकल आणि महाराष्ट्र कौन्सिल हा एवढा अनुभव नसताना अचानकपणे मी माहिती घेऊन पेपरचे ॲड बघून मी त समर्थ संजीवा नर्सिंग स्कूलमध्ये नर्सिंग स्कूलला मी ॲडमिशन घेतलं. त्यावेळी प्रायव्हेट नर्सिंगचा कोर्स झाल्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे सुरुवातीला दोन हजार पाचला तो काळ असा होता की अगदी परिस्थिती घरचीही बेताची होती आणि दोन हजार पाचला महापूर आला होता. दोन हजार पाचच्या महापुरामध्ये एक सहा महिने झाले होते मला नर्सिंगमध्ये प्रवेश घेऊन. त्यानंतर मग खूप असा खडतर प्रवास झाला की माझा दोनवडे येथे पुराचे पाणी आले आणि त्यानंतर वडिलां म्हणजे असा प्रश्न पडला की आता जेवण खाण्याचा मोठा प्रश्न झाला आणि कोणीकडे जायचं म्हणजे पाहुणे वगैरे आहेत पण त्यांच्या घरी जायची पण सोय नव्हती आणि जायचं तर कधी एकटा आम्ही बाहेर पडलो नाही आणि नर्सिंगमुळे आपण कोल्हापूरमध्ये येऊन राहायचं योगाला. आणि त्यानंतर मग वडिलांना फोन केला की म्हणजे अण्णा की तुम्ही मला म्हणजे आता पैसे पण संपलेले आहेत, कॉईन बॉक्स होता त्यावेळी फोनही माझ्याकडे अवेलेबल नव्हते आणि त्यावेळी फोनही उपलब्ध नव्हतेच. कॉईन बॉक्सवरून फोन केला आणि वडिलांना सांगितले की मला म्हणजे खूप भूक लागलेली आहे आणि तुम्ही लवकर या, पाणी असू दे पण कसं म्हणजे कोणत्याही परिस्थितीत मला म्हणजे खूप भूक लागली आहे, पैसे पण संपलेले आहेत आणि तुम्ही या. त्यावेळी माझे वडील दोनवड्याजवळ असं म्हणजे एवढे पाणी अगदीच खूप मोठा महापूर होता आणि त्यावेळी पाणी असं एकदम छातीपर्यंत येत होतं. त्या पुरातून माझे वडील स्वतः मला जेवण घेऊन आले, पैसे वगैरे घेऊन आले आणि त्यानंतर मग आम्ही सर्व मैत्रिणी तो डबा वगैरे घेतला. आणि म्हणजे त्यावेळी असं वडिलांच्या डोळ्यातून असं पा म्हणजे अगदीच भारावून आले गेलेत की म्हणजे एवढी जिद्द माझ्या मुलगीला, एवढा महापूर असताना म्हणजे पंधरा दिवस आम्ही वडापाववर काढले. त्यावेळी पंधरा पाच रुपयाचा वडापाव पंधरा रुपयाला झाला. मग ते वडापाव खाऊन पण पैसे संपले. पाहुण्यांच्याकडे तर जायचं माहीत नव्हतं आणि कसं जायचं आणि बसला पण पैसे नाहीत. मग त्यावेळी माझे महापुरातनं वडील आलेत की आणि त्यांना एवढं वाटलं की एवढी जिद्द ठेवून माझी मुलगी शिकते तर हिला चांगल्या प्रकारे आपण शिक्षण दिलं पाहिजे. त्यानंतर मग त्यानंतर मग वडील घरी गेले. त्यानंतर आम्ही म्हणजे एक सहा महिने झाले आणि त्यानंतर मी आमच्या टीचरना विचारले की मी सर मला इंजेक्शन वगैरे देता येते, I V वगैरे जॉईन करता येते, मी कुठं प्रायव्हेट जॉब करू शकते का? तुमची ड्युटी म्हणजे लेक्चर घेऊन मी प्रायव्हेट जॉब करू शकते का? म्हणजे पाचशे रुपयेपर्यंत मिळाले मला तर ते माझा घर खर्च होईल, म्हणजे इतर खर्च माझा भागते, म्हणजे घरच्यांना त्रास देण्यापेक्षा मी स्वतःचा डबा किंवा इतर खर्च माझा मला स्व म्हणजे स्वजबाबदारीने मी राहू शकते. मग सर म्हणलेत की एक कोटावळे सर आमच्या ओळखीचे आहेत, त्यांना मी सांगते आणि मग तुम्ही तिथे जॉईन झाला तरी चालेल. मग मॅडमने आमच्या कोटाळे सरांना फोन केला की माझी एक विद्यार्थिनी आहे, अगदी परिस्थिती बेताची आहे आणि तुम्ही तिथं तिला स्टायपनवर घेतला तर चालेल. मग सरांनी मला तिथं पाठवलं, मी इंटरव्ह्यूला गेले आणि तिथून सरांनी सांगितलं की एक बाळ तुला मी एक हजार रुपये देते आणि त्यावेळी मग मला म्हणजे संस्थेला पाचशे रुपये आणि मला पाचशे रुपये असे दोन्ही मिळून मला हजार रुपये देतो बोललेत सर. मग त्यानंतर मी पेडियाट्रिक कुशबाल रुग्णालय वाडेकर सरांच्या इथे जॉईन झाले. त्यानंतर दिवसभरात दहा ते सहा ट्रेनिंग आणि नंतर मी नाईटला कोटाळे सरांच्यात येत होते. त्यावेळी माझी मैत्रिणांनी मी एकत्र नाईट नाईट शिफ्ट करत होते आणि त्यावेळीच तो महापूर आला परतचा आणि त्यानंतर आम्हाला जेवणाची अजिबातच काही व्यवस्था नाही, तर मला स्वतः पेशंटने सुद्धा डबा दिलेला त्यावेळी आणि ती पेशंट अजून पण मी त्या संपर्कात पेशंटच्या आहे आणि ती शुक्रवार पेठेत राहतात ताई आणि त्या मला स्वतः चार दिवस मला सलग डबा देत होत्या. आणि असा हा खडतर प्रवास मी पूर्ण दीड वर्ष व्यवस्थितपणे पार पाडला. नर्सिंग तर पॅरामेडिकल कंप्लीट केले आणि नंतर मग मी प्रायव्हेट जॉबला कळीत समर्थ संजीवा नर्सिंग स्कूलचं ॲडमिशन घेऊन ते कंप्लीट केल्यानंतर मी स मी संजीवनी हॉस्पिटल कळी येथे जॉईन झाले. त्यानंतर संजीवनी हॉस्पिटलमध्ये ट्रेन स्टाफ म्हणजे नर्सिंग शिकलेली मुलगी एकही त्यांनी जॉईन केली नव्हती. फक्त असं सहा महिन्याचं ट्रेनिंग घेतलेल्या मुली दोन हजर झाल्या, पण त्यांना एवढं प्रॅक्टिकली नॉलेज एवढं नव्हतं की फक्त त्या म्हणजे काउंटरला वगैरे सांभाळून पेशंट वगैरे फक्त म्हणजे I V joint करणे किंवा इंजेक्शन देणे एवढंच त्यांना नॉलेज होतं. मग त्यानंतर ट्रेन स्टाफ म्हणल्यानंतर मला ते सरांनी सिलेक्शन केलं. त्यानंतर तिथं मला फक्त अडीच हजार रुपयेमध्ये डे नाईटला देतो बोललेत. मग मी डे नाईटला थांबले तिथं. त्यावेळी माझी स्वतःची मावशी स म्हणजे पुण्यामध्ये लक्ष्मी कांबळे म्हणून मावशी, परत मावशीचा मुलगा आणि माझा भाऊ सुरेश कांबळे काउंटरला, म्हणजे ऑलरेडी घरचीच फॅमिली मी त्यांना जॉईन केलं आणि म्हणजे तुम्ही मला पण सपोर्ट होईल आणि मी एकटं राहण्यापेक्षा मावशी नाईटला माझ्यासोबत होती. आणि त्यावेळी अशी परिस्थिती होती की मावशीला म्हणजे तिथं मी मावशीला जॉईन केलं, पण एक चार महिन्यांनी मावशीच्या मानेला गाठ झाली आणि ती मानेची गाठ होती टी बीची. मग आता घरच्यांना तर हे सांगू शकत नव्हतं. मला तर घरी जायचा प्रॉब्लेम म्हणजे मला तर शिकायची खूप जिद्द होती की मी चांगलं शिकलं पाहिजे, पेमेंट चांगलं मिळावं, ट्रेनिंग चांगलं झालं पाहिजे, प्रॅक्टिकली आपलं नॉलेज वाढलं पाहिजे, कारण मला पुढं महाराष्ट्र कौन्सिलचा कोर्स करायचा होता. त्यानंतर मग मावशीची परिस्थिती अगदीच म्हणजे टॅबलेट चालू असल्यामुळे मावशीला उठता बसता येत नव्हतं, तरी पण मावशीला माझ्यासाठी नाईटला यायची सोबत म्हणून. मग मग मावशीची नाईटला आल्यानंतर मावशीला पण डबा वगैरे मला घेऊन यायची आणि मी पण स्वतः जेवण तिथं करत होते. पण मावशीची कपॅसिटी म्हणजे डबा आणण्यासारखं एवढं हे न त्यांना टॅबलेट घेतल्यानंतर त्यांना एवढं म्हणजे जमत नव्हतं. मग मावशी आणि मी स्वतः जेवण करून तिथं खात होते. त्यानंतर मग मावशीला काम काय म्हणजे असं करायची इच्छा म्हणजे तब्येत सांभाळायची होती म्हणलं तर मावशीला काम लावणं चुकीचं आहे. मग सुरुवातीला मी मावशी नाईटला आली की मावशीचं काम मी स्वतः मीच करायचे. आणि मग जे झाडून वगैरे झालं, फरशी वगैरे पुसली की नंतर मग आपला ड्रेस घालायचा आणि मग मी सिस्टर. आणि नंतर त्या काळात मग काय झालं की असे मावशी सहा महिने कंप्लीट झाले. आणि त्यावेळी मग एक पेशंट आला असाच डिलिव्हरीचा, कांचनकोटी मॅडम होत्या तिथं ऑन ड्युटी. मग डिलिव्हरीचा पेशंट आला, टोळीतील महिला होती. मग टोळीतील महिला होती तर ते म्हणजे मला खूप म्हणजे असं सांगावं वाटते की मी ह्या परिस्थितीतून एवढं मी निभवलेलं आहे की ती टोळीतली महिला, तिची डिलिव्हरी मी केली. आणि त्यानंतर त्या महिलेच्याही सोबत कोण आलं नव्हतं, ती दोघंच नवरा बायको होतीत. आणि त्यानंतर मग तिला असा प्रश्न पडला की आता ही माझी कपडे आहेत आणि मग मी काय करायचं. तर त्या पेशंटचे कपडे मी स्वतः धुतले आणि ते पेशंटचे कपडे मी स्वतः धुवून त्या पेशंटने मला दीडशे रुपये त्यावेळी दिले होते. आणि त्यावेळी मी घरी आमच्या आईला सांगितलं की म्हणजे असे असे पेशंटची मी डिलिव्हरी केली आणि मला त्या पेशंटनं मम्मी म्हणजे असं दीडशे रुपये दिले. त्यावेळी मला तो खूप आनंद झाला. म्हणजे त्यावेळी मी ते पेशंटचे कपडे धुतले हे पण मला त्यावेळी जाणवलं नाही. म्हणजे तो आनंद वेगळाच की पेशंटनं मला दीडशे रुपये दिले. कारण स्वज स्वजबाबदारीहून मला जगायची खूप म्हणजे सुरुवातीपासूनच खूप स्ट्रगल करायचं म्हणजे होतं आयुष्य माझं.
इच्छा होती तुमची.
इच्छा होती, खूप इच्छा होती. मग त्यावेळी मला ते पेशंटचं मी टोळीतले पेशंट आहे आणि त्यांचे कपडे कसे धुवायचे, मी डिलिव्हरी केली, मी सिस्टर आहे असा वगैरे काय मला कोणतंही मला काही वाटलं नाही.
हम्म.
त्यावेळी मग तो का झालं. त्यानंतर एक पेशंट असंच म्हणजे रात्रीची वेळ होती, मावशी तर झोपली, नाईटला पेशंट आलं आणि काचेतून बघितलं तर ते पूर्ण पेशंट म्हणजे असं भंडारा लावून वगैरे तोंड बांधून असं डोकं बांधून पूर्ण असा मॉब आला.
हम्म.
आणि त्यावेळी आमचं रिसेप्शनिस्ट एकच सोबत होते आणि मावशी झोपली ना. आता रात्रीच्या वेळी डॉक्टर तर तिसऱ्या मजल्यावर राहणार, मग त्यांना कॉल कसा, मग कॉल केला, सर पेशंट आले, पण डॉक्टर येणार तोपर्यंत आपली जबाबदारी. बाहेर बघते तर मला रात्रीची अडीचची वेळ आणि त्यानंतर बघितलं तर ते पूर्ण मी घाबरले. मग घाबरले आणि परत स्वतः मनाची तयारी केली आणि परत समोर गेले आणि म्हणले कोण पेशंट आहे, तर ते काका बोललेत की आमचं पेशंटचं ॲक्सिडेंट झालं आहे आणि आम्हाला यायचं आहे, तर स्टिच वगैरे टाकतील का. ठीक आहे म्हणले या काका. त्यानंतर मी पेशंटला बेडवर घेतलं. पेशंटला बेडवर घेताच पेशंटच्या पायात म्हणजे असं अगदी ते चाकूसारखं हे हे होतं, म्हणजे काय तर त्यांचा वेगळा प्रकार असणार.
हम्म.
तरी पण मग मी घाबरले नाही, पूर्ण धाडस देऊन सरांना कॉल केला. तोपर्यंत अर्ध्या तासाने सर आले तर आणि नंतर मग पेशंटला आम्ही ट्रीट केलं आणि घरी पाठवले. पण अगदी ते म्हणजे रात्रीचा काळ असा होता की पेशंट म्हणायचे तर की नेमकं वेगळं कोण आले म्हणायचं, म्हणजे अगदी शुकशुकाट असताना रात्रीची वेळ असताना त्या पेशंटला मी ट्रीटमेंट दिली आणि घरी पाठवलं.
त्यानंतर मग ते आमचे दीक्षित सर होते तिथं इन्चार्ज डॉक्टर, त्यांनी मला असा सल्ला दिला की बा तू खूप ट्रेन आहेस आणि खूप ॲक्टिव्ह आहेस आणि न घाबरता कोणत्याही पेशंटला तू सामोरे जातेस, तर तू महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलचा कोर्स केलास तर बरं होईल. हा म्हणजे तुटपुंज्या पगारावर तू राहू नको आणि तुझं खूप नॉलेज आहे, ह्या नॉलेजचा तू वापर कर, मी घरच्यांना तुझ्या सांगते. त्यानंतर मी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये घरी गेले. घरी गेल्यानंतर आमच्या चुलत्यांना सांगितलं की असं मला नर्सिंग कौन्सिलचा डिप्लोमा करायचा आहे आणि त्यासाठी पैशाची खूप गरज आहे. त्यावेळी चुलते बोललेत की संतराम कांबळे माझे चुलते रिझर्व्ह बँकेत ते ऑन ड्युटी होते त्यावेळी. त्यावेळी बोललेत की बा तुला पैशाची गरज असेल तर माझा पूर्णपणे सपोर्ट राहील तुला, बा तुझी जिद्द असेल तर तू शिकून म्हणजे शिका, काय प्रॉब्लेम नाही. मग वडिलांनाही हा विषय सांगितला. आम्ही एक रात्र तो विचार केला आणि आई वडिलांना सांगितले की आई मला लग्नापेक्षा शिक्षणाला महत्त्व द्यायचं आहे. मग मला स्थळ येत होती त्यावेळी, पण मला लग्न करायचं नव्हतं. मग का करायचं नव्हतं तर मला करिअर करायचं होतं. मग मी घरच्यांना सांगितलं की मला महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलचा डिप्लोमा मी करणार, मला कोणतंही स्थळ आलं वगैरे तर काय नकार द्या आणि मला लग्न करायचं नाही, मी नर्सिंग करणार आहे आणि कौन्सिलचा डिप्लोमा कंप्लीट करणार. त्यानंतर घरच्यांनी मला ॲडमिशन घेतलं. दोन हजार आठला मी नर्सिंग कौन्सिलचा डिप्लोमाला ॲडमिशन ए एन एमला घेतलं. त्यानंतर दोन हजार आठ ते दहा तो कालावधी माझा कंप्लीट झाला नर्सिंगचा. आणि त्यानंतर तीन सहा दोन हजार दहाला माझं जॉईनिंग डेट. त्यावेळी मी मुंबईत होते. एक्झाम झाली, रिझल्ट झाला, मी डिस्टिंक्शनमध्ये आले. फर्स्ट इयरला मला त्र्याहत्तर होते, सेकंड इयरला मला शहात्तर मार्क पडले. मी डिस्टिंक्शनमध्ये दोन्ही वर्षी आले.
आर्थिक परिस्थिती बेताची असून देखील कुटुंबाचा एक सपोर्ट आणि तुमची जिद्द तुम्हाला इथपर्यंत घेऊन आली. तर कोरोनाच्या काळात सुद्धा तुम्ही खूप योगदान दिले, एक कोरोना योद्धा म्हणून तुम्ही लढलाय, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
कोरोना काळामध्ये मला प्रसूतीचे म्हणजे प्रसूती रजा माझी सहा महिन्याची होती त्यावेळी. माझा मुलगा त्यावेळी म्हणजे सहा महिन्याचा होता आणि मी जॉईंट झाले दोन फेब्रुवारीला जॉईंट झाले आणि त्यावेळी मार्चमध्ये कोरोनाचं आपल्यावर संकट आलं. त्यानंतर मी त्या न घाबरता मी हजर झाले आणि व्हॅक्सिनेशन टोटली भागात मी व्हॅक्सिनेटर्स म्हणून काम केलं आणि पूर्ण अगदी मनात काय म्हणजे भीतीचे वातावरण न ठेवता मी स्वतः पी एन सी म्हणजे स्वतः बाळंतीण असताना हजर झाले, पण कोणतंही भीतीचं काय वातावरण म्हणजे मनामध्ये भीती न ठेवता मी कोविड व्हॅक्सिन केलं. खूप मॉबमध्ये मी प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाचे प्रश्न, कोरोनाची लस घेतली काय होईल का आम्हाला किंवा कोणतं म्हणजे काय झालं तर काय करायचं, प्रत्येकाला मी अगदीच आपलंसं म्हणजे आपली घरचीच व्यक्ती समजून कुणाला म्हणजे असं काय कोरोनापासून कोणतंही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, व्हॅक्सिनेशन चांगलं आहे, आपल्या आपल्यासाठीच आहे लस ही, आपल्यासाठीच कोविड व्हॅक्सिन म्हणजे आपल्या जीवासाठीच ते चांगलं आपल्याला योगदान म्हणजे त पुढं तुमची प्रतिकारशक्ती चांगली राहण्यासाठीच कोरोनाची लस आहे, त्यातून तुम्हाला असं म्हणजे वेगळं काय होणार नाही आणि ती लस तुम्ही घेतलात तर बरं होईल आणि घेतलीच पाहिजे. पण मी व्हॅक्सिनेशन स्वतः मी टोचक असताना कधीही कुठल्या लाभार्थीनं की म्हणजे तुम्ही लस देऊ नका, नकार असा माझ्यासाठी काही नव्हतं. कोणत्याही फील्ड वर्कमध्ये जॉब माझे म्हणजे सब सेंटर आमचे चार, तर त्या ठिकाणी कोणत्याही सब सेंटरला गेला तर कुठेही कोणत्याही लाभार्थीने की म्हणजे मला कोविड लस नको आहे असं मला नकार कोणत्याही लाभार्थीने दिला नाही. आणि सगळं म्हणजे पूर्ण आमचे टोटली पी एच सीचं काम आमचं शंभर टक्के आम्ही केलं होतं त्यावेळी. आणि कोविड योद्धा म्हणून म्हणजे असं सांगावं वाटतं की कोविड योद्धाच्या त्या यो ह्याच्यामध्ये आम्ही फील्ड वर्क जॉब असताना कोणत्याही प्रसंग आम्हाला कधी त्यावेळी वाईटच काय आलं नाही आणि कोणतीही परिस्थिती माझ्यावर अशी म्हणजे वेगळी काय आली नाही. त्यावेळी आम्ही एकटे एकटे फिरत होतो, म्हणजे फील्ड वर्क जॉब असल्यामुळं फिरतीला वगैरे कोविड काळात इतरही पेशंट फॅमिली प्लॅनिंग सर्वे आला टोटली, परत फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन आलं, टी बीची पेशंट बघायची आली, परत टी बीच्या पेशंटला फॉलोअप, डिलिव्हरीचे पेशंट, लहान मुलांचं व्हॅक्सिनेशन, हे टोटली ते कोरोनातूनच कोरोनाचे व्हॅक्सिनेशन करत करत बाकीचे इंडिकेटर्स आम्ही कंप्लीट केले. आणि कोविड म्हणजे असं माझ्या मनातच म्हणजे असं कधी काय आलं नाही की ही महामारी आली नाही आपण ह्या महामारीत आपला बचाव करावा. तर मी माझ्या समाजाचा विचार करून, माझ्या लोकांचा विचार करून आरोग्य सेवा अगदी प्रामाणिकपणे लोकांना कशी सेवा मिळेल आणि आपण म्हणजे आपली लोक यातनं कशी बचावतील हा उद्देश ठेवून मी स्वतःला पाहून गेले. अगदी म्हणजे कोविड काळात माझ्या लोकांना माझ्याकडून जेवढी सेवा उपलब्ध होईल, जेवढी माझ्याकडून जे करता येईल काम किंवा त्यांना चांगल्या पद्धतीचं काम कसं म्हणजे त्यांना को कोरोनापासून त्यांचा कसा बचाव होईल एवढ्यासाठी मी खूप प्रयत्न केला आणि सगळ्यांचा सपोर्ट चांगला मिळाला माझ्या भागातल्या लोकांचाही. आणि पी एच सीचं म्हणजे मला सगळं आमचा स्टाफही तसाच, म्हणजे टोटली आमची सगळी फील्डवर्क जॉबवाली, फील्डवर्कमध्ये जे माझे स्टाफ मेंबर आहेत आणि पी एच सीमध्ये पण स्टाफ माझे आहेत, ही सगळ्यांचा सपोर्ट मला मिळाला त्यावेळी. आणि मला नाईट ड्युटी वगैरे तिथं मी पी एच सीमध्ये कोरोना काळात पण केली, व्हॅक्सिनेशन केलं, सर्वे केला, बाकीचे टोटली सगळे इंडिकेटर कंप्लीट केले. पण कोणत्याही प्रकारचा मला कोरोना काळात मला स्वतःच काय त्रास झाला नाही. मी एवढं हसतमुखाने काम केलं की मला कोणत्याही प्रकारचं कोविड असं काही वाटलंच नाही त्यावेळी. मी कोरोनाच्या म्हणजे महामारीमध्ये आहे असं काही वाटलं नाही, कारण हसतमुखाने मी सगळ्या संकटाचे सामने करत कोविड योद्धा म्हणून मी टोटली काम कंप्लीट केलं. परत आपले कोरोना योद्धा म्हणून मला doctor Suraj Pawar cancer hospital त्यांनी पण कोविड योद्धा म्हणून मला पुरस्कृत केले.
मग अशी तुम्ही म्हणालात की कोण कोणताही पेशंट कधीही आला तरी तुम्ही मदत करता त्यांना, तर त्यांचा एक तुमच्यावर विश्वास निर्माण झाला, एक आपुलकी निर्माण झाली, तर कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे मी एवढं म्हणजे आपुलकीनं मी अगदी घरच्या मुलीसारखंच त्यांना, कोणताही पेशंट आला तर अगदी घरच्या मुलीसारखंच त्यांना, घरचीच कोण म्हणजे मला नर्सिंगचे नर्सिंग स्टाफ म्हणून माझ्या भागात मला कोणी ओळखत नाही की स्वतःची मुलगीच आहे ही माझी मुलगी. म्हणजे आता परवाचंच उदाहरण की आमचे एस आय साहेब बसले होते, क्लार्क रूममध्ये आणि मी होते एच एच व्ही रूममध्ये, I L R रूममध्ये, म्हणजे व्हॅक्सिनेशनच्या तिथं बसले होते.
हम्म.
मग त्या पेशंटला माहीत नव्हतं की मी पलीकडं आहे. आणि त्यानंतर त्यांना ते बीपीची गोळी मागायला आले. तर म्हणजे आमच्या सब सेंटरला गोळ म्हणजे ड्युटी आमची इथं असल्यामुळे मी सब सेंटरला नव्हते, मी पी एच आले होते. त्यावेळी पेशंटनं विचारले की म्हणजे माझ्या गोळ्या नाही आहेत.
हम्म.
मग आमच्या सुपरवायझर साहेबांनी, पंडित परीट साहेब आता सध्या आमचे कार्यरत आहेत तिथं, त्यांनी सांगितले की सिस्टर मला म्हणजे गोळ्या तुम्हाला कोणत्या मामा पाहिजेत? तर मी मांडुकलीतून आले, मांडुकली गावातला मामा मी आहे आणि मला गोळ्या पाहिजेत, पण मी पॉकेट आणलेलं नाही.
हम्म.
मग आता गोळीचं पॉकेट म्हणजे गोळी कोणती आहे ते बघितल्याशिवाय सुपरवायझर किंवा डॉक्टर वगैरे किंवा स्टाफ नर्स वगैरे तिथं कोण असतील ते स्टाफ देणार कशी गोळी.
हम्म.
त्यानंतर मी फक्त मामांचा त्या आवाज ऐकत होते, माझ्या ओळखीचा आवाज होता पण मी पटकन बाहेर गेले नाही. मग आमचे साहेब बोललेत की सिस्टर तुमच्या भागातला पेशंट आलाय. मग ठीक आहे ठीक आहे ते म्हणलं. तर त्या काका बोललेत की कोण सिस्टर आहेत कोण सिस्टर आहेत, तर माझी मुलगी इथं आहे का? त्यांनी पटकन सांगितले की माझी मुलगी इथं आहे का. मग आमचे साहेब बोललेत की मुलगी कोण, तर मुलगी कोण, सुरेखा कांबळे ती माझी मुलगी.
हम्म.
मग त्यांना सांगताना एवढा आनंद झाला की सिस्टर तुमची तुमचे पप्पा बाहेर आले. तर असे ह्याच्यात ते हसत हसत बोलले की सिस्टर बाहेर या, पेशंट आले.
हम्म.
मग त्या मामांना मी सांग म्हणजे गेल्यानंतर मी ते आदरा शब्द ऐकल्यानंतर गेल्यानंतर विचारले की मामा काय पाहिजे तुम्हाला, तर मला बाळा बीपीच्या गोळ्या पाहिजे होत्या. मग बीपीच्या गोळ्या पाहिजे आहेत तर मग पॉकेट आणले का, तर नाही. मग ठीक आहे. मग मामा पूर्ण म्हणलेत नाही नाही मी ते बागडे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून मी गोळ्या घेते आणि मग राहू देत आता इथं राहा, म्हणजे पॉकेट आणले नाही तर मग गोळी कशी घेणार. तर ठीक आहे मामा तुमच्या गोळ्या मला माहीत आहेत म्हणलं, पण मी अंगणवाडी सेविकांना कॉल करते आणि त्यांना तुमच्या घरी जायला सांगते. मग मी तिथूनच अंगणवाडी सेविकांना कॉल केला आणि त्यांना मामांच्या गोळ्या, त्या मामांचं नाव सांगितलं आणि त्या गोळ्या त्यांच्या पॉकेटचा फोटो मला पाठवा. त्यांनी पाठवल्यानंतर त्यांना बागडे डॉक्टरकडे काय जाऊ नका म्हटलं मी, आणि तुम्ही डॉक्टरांच्याकडं प्रायव्हेट गोळ्या घेण्यापेक्षा दोन मिनटं थांबा म्हटलं, फोटो पाठवू देत. आणि मग त्यांना मी एक महिन्याच्या गोळ्या ॲम्लोडिपिन दिल्या आणि म्हणजे हेच श्रेय खरं.
हम्म. सर्वात जास्त प्रसूती करण्यासाठी तुम्हाला पुरस्कार पण दिलाय दोन हजार तेरा चौदा, तर कसं वाटतंय?
दोन हजार तेरा चौदामध्ये त्यावेळी मला म्हणजे मुळताच म्हणजे डिलिव्हरी करण्याची खूप आवड आहे.
हम्म.
म्हणजे डिलिव्हरी म्हणजे म्हणजे आवडीचंच हे असल्यामुळे मला म्हणजे समाजसेवा हे म्हणजे अगदी एखाद्या स्त्रीला ज म्हणजे स्त्री जन्माला बाळ घालणार म्हटल्यानंतर तो आनंद एक वेगळाच.
हम्म.
आता पेशंट आला की मला म्हणजे डिलिव्हरी करायला खूप आनंद. आणि ते पेशंट कोणताही क्रिटिकल कंडिशनमधला, मी नवीनच जॉईनिंग होतं त्यावेळी, म्हणजे एक दोन तीन वर्ष झालेली, तरी पण तरी पण मी असं फील्ड वर्क जॉब होता, ई डी डी पी डी असली की त्या पेशंटला भेटायचं, तिथं त्यांची तारीख अपेक्षित डिलिव्हरीची आली की त्यांना भेटायचं, म्हणजे त्यांचा फोन नंबर वगैरे आपल्याकडे घ्यायचा, त्यांना सतत फॉलोअप द्यायचा आणि डिलिव्हरीसाठी तुम्ही माझ्याकडे आलात तर बरं होईल.
हम्म.
मग पूर्ण पेशंट माझ्याबरोबर सगळ्या महिला अगदी मैत्रिणीसारख्याच, मग त्या माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या म्हणजे तुम्ही कुठं जाणार डिलिव्हरीला त्यांना विचारून घ्यायचं, तर सिस्टर तुम्हाला सोडून मी कुठेही डिलिव्हरीला जात नाही आणि तुम्ही फक्त आम्ही कॉल केला की तुम्ही यायचं. मग त्यावेळी एकशे दोन गाडी होती, मग त्या गाडीनं आम्ही म्हणजे रात्री कधीही पेशंटचा फोन आला तरी पण मी जात होते, मग पेशंटला डिस्चार्ज देत होते. मग त्यावेळी असं म्हणजे ग्रामीण भाग असल्यामुळे त्यांना ते त्यावेळी ते चहाची व्यवस्था, डिलिव्हरी झाल्यानंतर चहा वगैरे तर द्यायचं अपेक्षित असते पेशंटला. मग त्यावेळी मी स्वतः त्या पेशंटला जेवण वगैरे द्यायचे, चहा वगैरे करून द्यायचा आणि मग घरच्यांना वगैरे त्यांची घरच्यांची सगळी सोय करायची. आणि मग मी तिथं नाईटला वगैरे थांबायचे. मग सकाळी त्यांचे नातेवाईक वगैरे सगळे यायचे आणि मग तीन दिवस तिथे पेशंट ठेवून डिस्चार्ज देऊन मी पाठवत होते. आणि त्यावेळी म्हणजे डिलिव्हरीचंही असं होतं की मी त्या वर्षभरात मी पंचवीस तीस डिलिव्हरी करत होते. डिलिव्हरी पॉईंट म्हणून माझं सब सेंटर होतं आणि त्यावेळी मला तालुक्यातून पुरस्कार मिळालेला. पण एक काळ असा होता की दोन हजार तेरा म्हणजे ते पंधरामध्ये सब सेंटरला म्हणजे त्यावेळी वाडी वस्तीची गावं असल्यामुळे सब सेंटरला एवढी सुविधा नव्हती. मग त्यावेळी सुविधा एवढी नसताना तरी पण मी एक पेशंट रात्री अडीच वाजता मी तिथं सब सेंटरला खोपडेवाडीचा पेशंट होता वर्षा अजित भोसले, त्या पेशंटला मी त्या गाडीतून एकशे दोन गाडीतून रात्री अडीच वाजता नेलं. आमच्या शेजारचे चुलते युवराज कांबळे म्हणून सोबत आले, त्यांच्या रिलेशनमधलं ते पेशंट होतं. मग त्या पेशंटला मी म्हणजे घेतलं गाडीत आणि केले मी. मग सब सेंटरला गेले असता अडीच रात्रीच्या अडीचची टायमिंग, अडीच वाजता बरोबर सब सेंटरचा दरवाजा उघडला, गेट उघडलं, दरवाजा उघडला, पेशंटला थांबा म्हटलं बेडवर आणि मी दुसऱ्या बेडशीटवर झाडते तोपर्यंत साप तिथं साप आला. आणि म्हणजे मीच असं झोपणार तिथं, म्हणजे थोडंसं रात्रीची वेळ झोप डोळ्यावर झोप होती आणि ते झोपणार तोपर्यंत त्याच बेडवर मी झोपत होते तोपर्यंत पेशंटला म्हटलं जर चेकअप केलं पेशंटला आणि वेळ आहे म्हणला थोडासं तू फिर, आणि मी झोपायला जाते तोपर्यंत तिथं साप आला. साप दिसला, मी बेडशीट झाडलं, झटकलं तर तिथं सापडला. अरे बापरे, पेशंट पण घाबरले, मी पण घाबरले, तर मारायचं कुणी, मारायला तर जेंट्स कोण सोबत नव्हते. एक जेंट्स होते ते म्हणलेत की मी साप मला मारायची भीती वाटते आणि मी आज सोमवार आहे, मी आज काय साप मारू शकत नाही. ठीक आहे, मग स्वतः मीच त्या सापाला मारलं. मारला नंतर मग ते पेशंटच्या पोटाला कळस थांबल्या, भीतीपोटी त्याची कळस गेली. नंतर मग ती डिलिव्हरी मी आठ दिवसांनी ते परत पेशंटला म्हणजे फॉलोअप दिला, नंतर मी ती डिलिव्हरी केली. आणि त्यानंतर दुसरा एक पेशंट असाच, दुसरा एक पेशंट हिंदूराव बापू पाटणे म्हणून, संगीता हिंदूराव पाटणे म्हणून अंदूरचं एक लाभार्थी होतं. मल्टी होती ती, म्हणजे बहुप्रसवा, पाच मुली होत्या आणि सहावी खेप ही होती. आणि त्या पेशंटला मी शुक्रवारी आमचं शेनवडे गावचं लसीकरण असते, पहिला शुक्रवार शेनवडे गावचं लसीकरण. त्या लसीकरणानंतर त्या पेशंटला मी फॉलोअपसाठी गेले की तुम्ही बऱ्याच म्हणजे एक पाच मुलांची आई आहात आणि आता तुम्ही सहावी खेप आहे आणि तुम्ही सहावी खेप आहे तर वरचेवर मला म्हणजे माझ्या संपर्कात राहावा, कधीही तुमची सातव्या महिन्यात किंवा नवव्या नवव्या महिन्याची वाट न बघता सातव्या महिन्यात किंवा आठव्या महिन्यात अशी डिलिव्हरी होऊ शकते, तुम्ही काळजी घ्या. मग त्यांना मी भेटून नुकतंच आले घरी.
आणि बरोबर सहाच्या दरम्यान त्या पेशंटला त्यांचा फोन आला की मला सिस्टर माझ्या पोटात दुखते. मी रिपोर्ट वगैरे बघितले, रिपोर्टवर सही केली, रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणून सांगितलं, बाळाचे वजन थोडं कमी आहे, फक्त तुम्ही काळजी घ्या असं सांगितलं. त्यांना टॉनिकच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे दिल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला कधी काय त्रास वाटला तर फोन करत जावा, पण नऊ महिने व्यवस्थित कंप्लीट होईपर्यंत तुम्ही बेड रेस्ट शक्यतो घ्या. मग ते पेशंट बी ठीक आहे बोलले तर. आणि त्यानंतर सहाला पेशंटचा बरोबर कॉल आला की सिस्टर माझ्या पोटात बारीक दुखते. मग सहा नंतर मी गाडीला कॉल केला, साडेसातला ड्रायव्हर आले. मग वेतोड्यातूनच गाडी अंदूरमध्ये नेली, तिथं गाडीत पेशंट घातलं आणि सब सेंटरला आणलं. त्यानंतर पूर्ण मेम्ब्रेन बॅग म्हणजे पूर्ण बाळाचं डोकं दिसत होतं. आणि महिना तर पेशंटला सातवा पण संप सातवा संपला पण नव्हता, साडेसहा महिने झाले होते. त्यानंतर आता पेशंट तर मी तिथं डिलिव्हरी पॉईंट होता, आता अशा वेळी काय करू शकतो पेशंटला, तर तिथं असा ठसा उमटलेला की मी ट्रेन सिस्टर आहे, तिथं डिलिव्हरी व्यवस्थित पार म्हणजे व्यवस्थित करते असं. मग अशा वेळी काय करायचं, पूर्ण पेशंट बघितली तर पूर्ण फुल डायलेट झालेली मेम्ब्रेन बॅग दिसते, बाळाचं डोकं बाहेर येताना दिसते. आता मग अशा वेळी काय करू शकतोय, तर ती मेम्ब्रेन बॅग म्हणजे पूर्ण बेबी आउट झालं. बेबी आउट झालं तर ही आता ही बॉटल ह्याच्यापेक्षा पण ते छोटं दिसत होतं, ह्याच्यापेक्षाही छोटं आकार, आणि ते स एकदम पडद्याच्या आत एकदम तीन चार पडदे होते त्याला एकदम. आता कोंबडीचं म्हणजे अंड्याचं कसे असते तसं ते लेअर लेअर होते. मग आता तिला सांगितलं की बाळ म्हणजे असं वहिनी म्हणलं तुमचे बाळ आतमध्ये गेलेलं आहे. आणि त्यात ती पाच मुले आणि काय आहे ते बघण्या अगोदरच त्यांना सांगितलं की हा पूर्णपणे मुर्दा आहे, बाळाची काय वाढ झाली नाही तुमची, आणि महिने पण तुमची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी आहे, महिने पण तुमचे पूर्ण भरलेले नाहीत. आणि त्यानंतर मग ते बाळ मी म्हणजे बेबी आऊट झाल्यानंतर बघितलं, एक एक लेअर काढला आणि नंतर मग ते थोडंसं ते असं असं थोडंसं इथं असं हे झालं. मग म्हणलं थोडंफार बाळ असं म्हणजे वाचायचा प्रयत्न करूया, वाचवायचा. मग त्यावेळी सब सेंटरला ऑक्सिजनची तर व्यवस्था नव्हतीच. सब सेंटर म्हणजे एवढ्या प्राथमिक लेवलला एवढ्या सुविधा नाहीत, जी नॉर्मल डिलिव्हरी आपण करायची आहे तेवढंच अपेक्षित असते, नॉर्मल असेल तरच आपण करू शकतोय. पण ही अचानक हायरिस्क पेशंट आली, पण नाही पण म्हणायचं अवघड, होय पण म्हणायचं. मग मी त्या बा पूर्ण ते लेअर काढले तर, आणि त्यानंतर मोठा प्रश्न पडला की त्याला श्वास कुठून द्यायचा. तर मी त्या स्वतः बाळाला म्हणजे पूर्ण क्लीन केलं, थोडंसं क्लीन म्हणजे थोडंसं असं असं हे झाल्यानंतर पूर्ण इथे हे झाल्यानंतर थोडंसं वाचणार असं बाळ वाटलं, आणि त्याला मी स्वतः माउथ टू माउथ म्हणजे त्याच्या तोंडात तोंड मी स्वतः घालून त्याला श्वास दिला. आणि त्यानंतर ते मोठ्यानं बाळ रडत म्हणजे अगदी मोठा आवाज आला. त्यानंतर मी एक ठिकाणी मी फोन केला की मी असं अशी कंडिशनमधली म्हणजे अगदी हायरिस्क पेशंट आणि मला डब्याची व्यवस्था, मी घरात काय फोन करत नाही, पूर्ण म्हणजे एकदम जोखमीची डिलिव्हरी आणि मला एवढा फोन करायलाच वेळ नव्हता, मला जेवण द्या. मग माझे घरच्यांनी विचारलं की म्हणलं आहे व्यवस्थित डिलिव्हरी झाली व्यवस्थित, त्यांना मी धोक्याचं काय चिन्ह लक्षण काय सांगितलं नाही, डिलिव्हरी झाली आणि मी थोड्या वेळाने येतो घरी.
जेवायला असं सांगितलं. मग त्यानंतर आई बोलली की काय प्रॉब्लेम आहे का, तर नाही म्हणलं. मग त्यानंतर मी घरी फोन केला आणि सांगितलं आईला, तू पण पुन्हा काय फोन करू नको, माझं मीच आवरलं की तुला फोन करतो. त्यानंतर पेशंटला ते पूर्ण क माउथ टू माउथ रेस्पिरेशन दिल्यानंतर ते मोठा आवाज आल्यानंतर बाळ एकदम असं जागं झालं, दचकलं, टिचकी मारली, जागं केलं बाळाला, एकदम पूर्ण क्लीन केलं, गुंडळलं व्यवस्थित आणि रॅप वगैरे करून व्यवस्थित बाळाला त्या मम्मीकडे दिलं आणि मुलगा आहे म्हणलं व्यवस्थित घ्या तुम्ही, पण बाळाला फक्त तुमचं बाळाचं वजन खूपच कमी आहे, प्रीमॅच्युअर डिलिव्हरी साडेसहा महिने म्हणजे प्रीमॅच्युअर डिलिव्हरी आहे आणि तुम्ही ते सी पी आरला न्यावं लागणार.
कमी आहे. हम्म.
आणि नंतर मी गाडीला कॉल केला, मग एकशे दोन गाडी परत आली आणि परत मग सी पी आरला म्हणजे मी जेवलो अगोदर पहिल्यांदा लाभार्थीला सांगितलं की तुम्ही पण जेवून घ्या, बाळ आता व्यवस्थित आहे, जेवून घ्या तुम्ही पण. आणि मला पण म्हणजे लाभार्थीनेच डबा आणलेला की तुम्ही आता घरी फोन करू नका, माझे मी तुम्हाला जेवण आणतो.
हम्म. हम्म.
मग लाभार्थीनेच डबा आणलेला, तुम्ही जेवले आणि नंतर आम्ही सी पी आरला ते तीन आठवडे बाळ पेटीत ठेवलं एन I सीमध्ये आणि त्यानंतर परत आणि त्याला ॲडमिट केलं, परत त्याला श्वासोश्वास घ्यायला प्रॉब्लेम झाला.
हम्म. हम्म.
त्यानंतर परत आणि ते तीन महिने बाळ एन I सीमध्येच ठेवलं आणि नंतर आता ते बाळ सातवीला आहे, ओंकार म्हणून त्याचं नाव आहे. हेच माझ्या म्हणजे कामाचं खरंच श्रेय आहे, खरी पावती.
खरी पावती.
आणि त्यामुळे लोकांचा एवढा विश्वास आहे की सुरेखा सिस्टर म्हणजे डिलिव्हरीला काही प्रॉब्लेम नाही आणि आम्ही म्हणजे तिथंच डिलिव्हरीला म्हणजे मला स्वतः आता प्रवृत्त करायची पेशंटला ॲक्च्युली काय गरज नाही, एक फोन केला तर पेशंट माझे माझ्या सब सेंटरला डिलिव्हरीला येतात.
ह्याच तुमच्या कामाची दखल घेऊन तुम्हाला हे सगळे पुरस्कार मिळालेत.
होय.